नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. अनुष्काचं चाललंय जेवण घ्यायचं. त्यांचा डब्बा बॉटल सगळं चाललंय भरायचं, म्हणजे डबा बॉटल भरून दिलेलं आहे मी.
ठेवून चपात चल. चल.
घ्या दप्तर ही घ्या. ज्ञानो आली चार्जर न्यायला. पंपाचा चार्जर बापूंकडे द्या पण
चल चल.
ह्यांचं इकडं.
वर दप्तर भरून या.
हाय इथं.
तिला दप्तरच घावा नाही मावशी.
हाय की तिथं आतच. आणि ह्यांचं चाललंय इकडं, चाललंय शिमीट कालवायचं.
कौलं काय ते टचअप राहिले कुठं कुठं काढून टाका म्हणून.
शर्ट नाही काढला होता मी.
मी सांगितलं ना तुला, कुणाला तरी आवडतोय.
काय रे?
शर्ट आहे तुला आवडतो का नाही? चांगला वाटतो का नाही?
लय भारी वाटतं.
हा मग.
रोज राहून दे जागा तसाच.
हा.
हा मग मी ते सांगतो, रोज हेच घालतोय मग मला म्हणते शर्ट का घालला नाही.
हा. काय करतोय ह्याचं?
कपटी बघ की.
काय?
ती POP करायची ना आज. मग POPत उंदरं होऊ नये म्हणून कौलातनं डोबं बिबातनं उंदरं चिमण्या पाखरं येऊ नयेत
ती आड्याल ना पड्याल.
म्हणून, हा म्हणून पॅक करतोय.
हा. टोपी. टोपी आमची तर उंदर काय खाते ती तुला सांगू?
हा.
सिमेंटच्या इथं
हा.
रोज टपरी काढते ते रोज उंदर.
बघ घर बोकांडी पडू नये म्हणजे बस झालं.
काय आता काय करायचं ती पण असं त्यांना काय झालंय तीच कळना.
त्यांना राग आलाय, तुम्ही जा गणपतीला जा, मोदक व्हा.
मग की वाहून आली अंधारचं निंदारचं धावत पळत आणि काय म्हणतात ना तसं. <laughs> आ, चला की.
कुठं चालला ते?
झालं सगळं अडकावलं, जार घ्या.
रानात चाललाय का?
रानात निघालो बघ.
हम्म हम्म हम्म.
आता उभा कशावर राव?
हो बा होय. नाही तर ती आपली शिडी काय झाली तसली?
उचलली कुण्या तरी.
नेली होय. बाकी चौकशी करून त्यांच्या घरी.
उचलली म्हणलं ना, उचलली, नेल्यावर नेली.
गावणारच नाही.
असेल कोणाच तरी घरी, ध्यानात नाही आपल्या कोणी नेली काय झालं ते.
हा.
आणि कोणाला अंदाज पंश बोलायचं. स्टूल आहे की तिथे उभं राहा का नाही हात पोचत?
वर कौलात आतमध्ये भरायचं सगळीकडे.
बरं असू द्या.
गेले सगळे.
चिमण्या कॉपी गेली ना.
बाय बाय.
उभं राह. काय झालं तुला आज? कोण काय म्हणलं?
कोणच नाही काय म्हणलं.
काय झालं? काय झालं सांग इकडे. काय झालं रडायला?
दी पप्पी दी पप्पाला जा.
अरे आज तू रडायला लावलं तिला.
काय झालं रडायला? काय झालं?
कुठं रडत होती?
काय झालं? हम्म.
<laughs>
काय नाटकं चालवल्यात तिच्यापाशी. चलो.
बरं धर पैसे धर तुला.
पैसे पाहिजे तुला.
आहेत तिच्याकडे पैसे.
रानोडे.
काय अरे खूप डोळ्याचं पाणी.
तिला जाताना खायला घे.
आणि तुला कुरकुर आणलं होतं की.
दुसरं काहीच घेऊ नको, कॅडबरी घ्या.
पप्पी पप्पी दिली नाही आणि पप्पी दिली नाही तो. काय झालं सांग.
दे लवकर, उशीर होतोय बाकीच्या पोरांना. उरक.
कशाचा वाटा नाही, राहायचे दिवस राह. मी मास्तरला सांगतो काय सांगायचं ते.
बरं आहे तुझं गोटम गोटम.
चिऊ पप्पी then लवकर निघ.
नको पोरांना त्रास देऊ घरी जा.
राहू दे. ए दे डबा आणू, जातो जातो, ये ये राह आपलं.
उई, आठवडं चल नाही की.
मिले हानीला
राह घरात आपलं, ये
नको.
आणि जा, चल जा शाळेत.
ये ये ये. राहू दे राहू दे. कुठे इंजिनियर व्हायची तू? आपलं गुरांचं शेण काढायचं. हा
पायलट व्हायची न ती.
काय बोलतो आहे का?
मग शाळेत ना जायचं म्हणल्यावर.
तीच लय भारी आहे का नाही ग?
जशा त्याचं ऐकत जाऊ नको, तुला बसवून घरीच जा जा आपलं.
त्याला डिमांड येणार आहे.
जा पैसे घे जा.
आणि मला एकाने बिल्डर घेऊन ये.
आ, थांबा.
काय आणायचं?
कसला बिल्डर?
बिल्डरची बडीशेप मिळती. मला आण, आणू रे मला काहीतरी खावा आणा.
बिल्डर
दोघींनी एक एक पुडी काहीतरी आणायचं, दोन दोन रुपयाचं मला खायला.
बिल्डरची बडीशेप.
काय
चिव काय आणायचंय? बिल्डरची बडीशेप. तर आज उद्या चालल्या शाळेत. बाय बाळा, डोळा पुस लवकर आणि निघ, चल.
चल.
आणू सायकल.
तिकडे नाही.
बर, तिला दुकानात ना घे काहीतरी खायला. हा
असा फेविकॉलचा गरम पातळ आहे, दुसरं काय आहे का पाणी ओतायला?
नाही,
त्याच्यावर हात पुरं माझा सगळीकडे.
डबा आत जाईल तुमच्या वजाने.
नाही जात मी, गेलो त्याच्यावर उभं राहत होतो.
नाही हो, नाही हो, हो काय बी करावं तिकडं, ग बसा.
अगं जाई ना ग.
डोकं दुखून आलं नुसतं, ती राडा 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 आणि ती ती बघून नुसतं. माझं मला काम आहे, माझं धुणं भांडी राहिलंय सगळं. तर असू द्या, स्वयंपाक वगैरे तर आताशी झालाय. पोरींचं आवरलं, डोकं विण्या विण्या बांधल्या, भांडी घासायच्यात, कपडे धुवायच्यात, अजून काय काय काम आहे बरंच. असू द्या, बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा कसा वाटला सांगा.
कशा उभं राहावं?